माहिती दिल्याबद्दल. पैसे भरण्याला, पैसे टोलचे जास्त देण्याला काही कुठल्या मुंबईकराची ना नसेल, पण खड्डे मुक्त तरी रस्ता असावा अशी किमान अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या देशव्यापी बंदला सुरुवात झालेली आहे. पंजाब हरियाणामध्ये कडकडीत बंदसाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. नव्या शेती कायद्याला उत्तरेत अधिक विरोध होतो आहे. पंजाब सरकारचा बंदला पाठिंबा आहे. पंजाबमध्ये अनेक ठिकाणी कालप्रमाणेच रेल रोको केला जाणार आहे अशी ही माहिती मिळते. देशभरातील अडीचशे शेतकरी संघटनांचा या बंदला पाठिंबा आहे. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. संदीप, काय परिस्थिती आहे? उत्तरेकडच्या राज्यांकडून बंदला अधिक तीव्र प्रतिसाद मिळतो आहे. Raju Shetti तुझ्या बरोबर आहेत का? तू त्यांच्याशी संवाद साधू शकशील का?
जी तीन विधेयक आहेत ही शेतकरी विरोधी विधेयक आहेत.
मी थेट दृश्य दाखवतोय शिरोळमधल्या Raju Shetti यांच्या घरासमोरची ही नुकताच आपण बघतोय विधेयकाची या ठिकाणी ही होळी केलेली आहे.
देशातला शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju Shetti यांनी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा खरं तर प्रयत्न करूयात.
विरोधी खरं तर ही बिलं शेतकऱ्यांच्यासाठी आहेत, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहेत असा आव जरी केंद्र सरकार आणत असलं तर या देशातला एकही शेतकरी या बिलाचं समर्थन करण्यासाठी पुढे येत यायला तयार नाही. मात्र याला विरोध करण्यासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी तयार आहेत. म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांचं नाव घेऊन शेतकऱ्यांना दलालाच्या आणि कॉर्पोरेट कंपन्यांच्या दावणीला बांधायचा हा प्रयत्न आहे.
किती संघटना या आंदोलनामध्ये आजच्या सहभागी झालेल्या आहेत?
अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या माध्यमातून दोनशे साठ शेतकऱ्यांच्या संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. विविध राजकीय पक्षांनी सुद्धा याला पाठिंबा दिलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं संसदेमध्ये लोकशाहीतले सगळे संकेत पायदळी तुडवून ही बिलं मंजूर केली, हे लोकशाहीला काळी पासणारा काळीमा फासणारा दिवस आहे, काळा दिवस आहे आणि म्हणून आम्ही हे आंदोलन करतोय.
महाराष्ट्रामध्ये काय स्वरूप आहे बंदचं, भारत बंदचं नेमकं आजचं सांगा.
गुढी देखील उभा केली जाते.
महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या विधेयकाची होळी करून आम्ही आमचा निषेध व्यक्त करतोय.
दुसरीकडे या संदर्भात
मला सांगा की विधेयके मागे केंद्र सरकारने घेतली नाहीत तर काय भूमिका राहणार आहे, कशा प्रकारची भूमिका यापुढे असणार आहे तुमची?
पाशवी बहुमताच्या जोरावर भलेही तुम्ही कायदा पास केलेला असेल पण त्याची तुम्ही अंमलबजावणी करू शकत नाही आणि भविष्यात तुमच्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या काचा असतील आणि आमच्या हातात दगड असतील, आम्ही मुकाट्यानं हा अन्याय सहन करणार नाही.
दुसरीकडे गुढ्या उभारून देखील या विधेयकाचं स्वागत केलं जातंय.
जे गुढ्या उभारतायत ते खरोखरच शेतकरी आहेत का हे जरा तपासलं पाहिजे. आणि याच्या पाठीमागं कारण असं आहे की शरद जोशी एकदा बोलले होते की बाजार समित्या ह्या शेतकऱ्यांचे कत्तलखाने आहेत. ही काय गोष्ट खोटी अशातला भाग नाही, पण याचा अर्थ असा नव्हे की ही संपूर्ण व्यवस्थाच मोडून काढा आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडा असा होत नाही. आणि म्हणून काही लोक गैरसमजातून याचं समर्थन करत असले तरी सुद्धा ही विधेयकं ही शेतकरी विरोधीच विधेयक आहेत. आणि भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं आज एअर इंडियाचं खाजगीकरण झालं त्या पद्धतीनं आ, खा- भारतीय खाद्य निगम आणि नाफेडचं सुद्धा खाजगीकरण होणार आहे, कारण हे सुद्धा दोन्ही महामंडळं तोट्यात आहेत. आणि देशातला एकूण अन्नधान्याच्या उत्पादनापैकी तीस टक्के उत्पादन अ, भारतीय खाद्य निगम आणि अ, नाफेड खरेदी करतं. म्हणजे एक मोठी बाजारपेठ आमची जाणार आहे जी हमीभावानं खरेदी करतं आणि खाजगी कंपन्यांना, कॉर्पोरेट कंपन्यांना हमीभावानं खरेदी करण्याचं बंधन नाही आहे.
पण पण मला सांगा साहेब, एक शेवटचा प्रश्न आणि थोडक्यात मला सांगा की साध्या भाषेत सांगा, शेतकऱ्याला कुठेही माल विकता येणार आहे, मग स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा याला विरोध काय?
विरोध काय आहे?
दलाल असतील, बाजार समिती असेल, यांचा वर्चस्व होतं यापूर्वी तुम्हालाही माहिती आहे. मग कुठल्याही ठिकाणी शेतकऱ्याला जर स्वातंत्र्य मिळत असेल तर विरोध का? साध्या सोप्या भाषेत प्रेक्षकांना समजेल असं भाषेत सांगा,
ते स्वातंत्र्य आज आम्हालाही आहे. हे हा कायदा मंजूर होण्याच्या पूर्वी गेल्याच आठवड्यात मी यात इथं माझ्या शेतामध्ये जवळजवळ दहा क्विंटल क- क- हिरव्या श- कच्च्या शेंगदाणे अ, शेंगा विकलेल्या आहेत. मग आजही शे- शे- दलाल किंवा व्यापारी अ, आमच्या शेतामध्ये येऊन आमचा शेतीमाल घेऊन जातात, त्याला कसलाही अडथळा नाही. हे खोटं आहे की अ, बाजार समितीच्या बाहेर शेतकऱ्याला शेतीमाल विकता येत नाही म्हणून. आणि अ, जरी तो कायदा कायद्यात काही तरतूद असली तरी सुद्धा शेतकरी मानत नाहीत आणि आज सर्रास अ, बाजार समितीच्या बाहेर व्यवहार होत आहेत आणि शेतकरी ते करतात.
पण संसदेमध्ये तुमच्यासारखा आवाज उठवणारा आता नेता नाही आहे का?
मग विरोध काय नेमकं?
कारण आवाज कोणी फार उठवताना दिसत नाहीये.
ते आता लोकांनी ठरवायचं आहे की क- क- गेल्या आठ दहा दिवसामध्ये ही दोन्ही विधेयकं राज्यसभेमध्ये आली, लोकसभेमध्ये आली आणि त्या चर्चेच्यामध्ये किती खासदारांनी रस घेतला, किती लोकांनी अभ्यासपूर्ण मांडणी केली, किती लोकांनी शेतकऱ्यांची बाजू घेतली, हे आता मतदारांनी लोकांनी ठरवायचं आहे. मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही.
शेवटचा आणखी एक प्रश्न विचारतो. देशाचे कृषी मंत्री शरद पवार होते, महाराष्ट्राचे नेते आहेत ते, तुम्ही महाराष्ट्रातले माजी खासदार आहात, आता स्वाभिमानीचे अध्यक्ष आहात, या संदर्भात शरद पवारांची काही चर्चा झाली का आणि तुम्ही दोघं मिळून काही केंद्राकडे मागणी करणार आहात का?
नाही, मी अ, कोरोना पॉझिटिव्ह असल्यामुळे गेले जवळजवळ पंधरा दिवस अ, हॉस्पिटलमध्ये आणि घरीच उपचार घेतोय, त्यामुळं माझा कोणाशी काही अ, संपर्क झालेला नाही आहे. अ, पण मला असं वाटतं की सगळ्या राजकीय पक्षांनी आज शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे. विशेषतः भविष्यामध्ये ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांची मतं पाहिजे असतील त्यांनी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं आणि कॉर्पोरेट कंपन्यांचे दलाल म्हणून, आ- अडाणी अंबानीचं दलाल म्हणून ज्यांना काम करायचं आहे त्यांना भविष्यामध्ये शेतकरी धडा शिकवतील.
आपण पाहतो की.
आपण पाहिलं की सुवर्णा, खरं तर सगळ्याच राजकीय पक्षांचा पाठिंबा पाहिजे असं Raju Shetti यांनी म्हटलं. मी पुन्हा एकदा दाखवतो. आता खरं तर ही होळी विझलेली आहे, पण Raju Shetti यांनी स्वतःच्या घराजवळ या विधेयकांची होळी केली आहे. त्याचं कारण असं आहे की Raju Shetti स्वतः पॉझिटिव्ह होते, आता ते सध्या क्वारंटाईन आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तालुक्यांच्या ठिकाणी, जिल्ह्यांच्या ठिकाणी जी प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय आहेत किंवा जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या ठिकाणी देखील स्वाभिमानीचे कार्यकर्ते या विधेयकाची होळी करणार आहेत.
नक्की, पण तुझ्या थेट प्रक्षेपणामध्ये तू थेट संवाद साधलास Raju Shetti यांच्याशी, त्याबद्दल खूप खूप आभार.
सुवर्णा.
नेमकी भूमिका काय आहे शेतकरी संघटनांची ती या माध्यमातून.